बेलखेडा ते शेगाव पायदळ दिंडीला भक्तिमय प्रस्थान, अठरावे वर्ष उत्साहात सुरू. जिल्हा प्रतिनिधी. रिसोड तालुक्यातील बेलखेडा ते शेगाव पायदळ दिंडीचे यंदा अठरावे वर्ष असून नेहमीप्रमाणे या वर्षीही भक्तिभाव, उत्साह आणि सामूहिकतेने ही यात्रा प्रारंभ झाली. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता बेलखेडा गावातून श्री क्षेत्र गजानन महाराज पायदळ दिंडीने प्रस्थान केले. यंदाच्या दिंडीत नवतरुणांचा उत्साह विशेषत्वाने जाणवत असून सर्वच तरुणांनी पुढाकार घेतला आहे. ज्येष्ठ वारकऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण गावाची प्रदक्षिणा घालून हनुमान मंदिराजवळ आरती अर्पण करून दिंडीने प्रवास सुरू केला. गावातील महिला, पुरुष भक्त मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी गुलाब चव्हाण यांनी वारकऱ्यांसाठी चहा पाण्याची व्यवस्था केली, तर गणेश माधवराव चव्हाण यांनी थंड पाण्याच्या बिसलरी बाटल्या वाटून वारकऱ्यांची तहान भागवली. पारडी तिखे गावातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व नारायण अमृता तिखे यांच्या परिवाराने विनाधारी भक्तांचे पाद्यपूजन करून संत गजानन महाराजांच्या पालखीचे पूजन केले व आरती अर्पण केली. त्यानंतर सर्व उपस्थित भक्तांसाठी चहा व फराळाची विशेष सोय करण्यात आली. दिंडीच्या प्रवासात वारकऱ्यांच्या ओठांवर संतांच्या अभंगांचा गजर, टाळ मृदुंगाचा नाद आणि गणगणगणात बोतेच्या जयघोषात वातावरण दुमदुमून गेले. पांढरा धोतर, पायघोळ, तुळशी माळा, डोक्यावर गंध व फेटा बांधलेले वारकरी, महिलांच्या ओवाळण्या आणि मंगलवाद्यांचा निनाद या साऱ्यांमुळे गावात एक वेगळाच उत्सवाचा मोह माहोल निर्माण झाला. श्रद्धा, भक्ती आणि एकतेचा संदेश देत ही पायदळ दिंडी पुढील काही दिवसात शेगाव येथे पोहोचणार असून तेथे श्री गजानन महाराजांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन यात्रेची सांगता होईल. जनता टाइम्स जटा टीव्ही जाण्यासाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.